हाय सगळ्यांना. तर बघा टेरिसवरती आले होते, बरेच दिवसात नाही आले टेरिसवरती. तर तुम्हाला इथलं वातावरण दाखवते कसं काय ते. थांबा, हे बघा, हे पाठीमागची साईड आहे. हो का, हो का, आहे का नाही गावाकडच्या गत? लय भारी आहे मस्तपैकी इकडे. हो का, आहे का, काय का हिरवगार. पाठीमागे आहे ना सगळं मोकळंच आहे, म्हणजे लांब लांब आहेत बिल्डिंगी लई, एवढी जागा आहे ना ही, ही मोकळीच आहे. इकडे आहे ना शेतामध्ये बागायत जमीन आहे. ठीक आहे, इकडे इकडं ज्वारी ज्वारी लावली आहे. ठीक आहे, हो का, हो का, ज्वारी आहे. आणि इकडं पुढं वांगी, अजून कोथिंबीर आणि काय मला सापासारखं दिसलं मला, म्हणून मी यार बघत होते तिकडे, म्हणलं साप आहे का काय, कारण हे मोकळंच आहे ना रान, मग इकडं असतात साप बीप असतात, त्यामुळं म्हणलं तिथं काहीतरी हालायला लागलं तर मला असं वाटलं साप आहे का काय, म्हणून बघायला लागले. तर बघा लय धान्य लय हे असतं इकडं. इकडं इकडं सगळी बागायत जमीन आहे. इकडं बघा गेवडा बिवडा काय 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 काय, म्हणजे पावसाळ्याची लावतात ना आपल्या गावाकडे कसं लावतात पावसाळी. आता आमच्या गावाकडे काय काय पिकतं तर गेवडा पिकतो, अजून ह्या पावसाळा पावसामध्ये भुईमुग, अजून पावटा पण लावला जातो बांधावरती. तो पावटा कधी येतो पार दिवाळी दिवाळीमध्ये यायला जातो. आता लावलेला पावटा दिवाळीमध्ये यायला जातो पार. अजून हे काय ते भात भात अस आता असतात, आता भाताचं बी टाकतात आमच्या आमच्या तिकडं ह्या महिन्यामध्ये भाताचं बी टाकतात. तर असं बरंच कडधान्य जे आहे ना, चवळी मूग हे असं कडधान्य काय काय कडधान्य आहे ना, हे आमच्या गावाकडे मटकी नाही पिकत, आमच्या तिकडे मटकी नाही, अजून सोयाबीन नाही, असं बरंच आहे ना ते आमच्या तिकडं नाही पिकत. पण सोयाबीन आता काय काय ठिकाणी आमच्या तिकडं पण सोयाबीनचं पण बी टाकतात आता, सोयाबीन पण येतं या. पहिलं आमच्या इकडं सोयाबीनचं नव्हतं कोणी करत, पण आता करतात सोयाबीन, पण कुठं कुठं करतात, एवढं सोयाबीन नाही आमच्या इकडं. आमच्या इकडे जास्त करून घेवडा आणि भुईमुग लय असते या, आणि भात शेती लय असते आमच्या इकडं. आता मी दाखवलं असतं बरं का तुला तुम्हा तुम्हाला सॉरी, पण झालं असं की मी थांबलेच नाही ना गावाला, तर गेलते पण गावाला काही राहिलेच नाही. तर बघा हे इकडचं वातावरण आहे असं आहे, आणि पुढचं दाखवते तुम्हाला वातावरण कसं आहे. आता पुढं व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तर मला कसं तरी वाटतं, म्हणजे कसं तरी म्हणजे असं तोंडाकडं लोक लय बघत आहेत. त्या बघा इकडे आहे ना कोणतरी कामाला आहे, तर त्यांचं काय चाललंय बांधकाम, बांधकाम नाही काहीतरी पत्रा बित्रा काहीतरी बसवतात वाटतं.
ती लय की त्यांना वाटतं ही कुणाचं बोल, या व्हिडिओ कॉलवरती बोलते का काय. का इकडे समोर असं समोर असं खाली नाही जास्त करून दाखवू शकत, मोबाईल पडायचं माझ्यात, बाकी काही नाही. आणि हो का इकडे आहे ना ह्या तिसऱ्या नंबर जी तिसऱ्या नंबरमध्ये जे राहतात ना त्यांनी किती लावले हो का इकडे. हा आणि इकडे आळू आळू लावली का इथं आळू लावली आहे. ही सदाफुली आहे काही सदाफुली यांनी लई झाडं लावली तिकडे. कोरपड पण आहे का इकडं, कोरपड पण आहे का, असं लई लावतात पावसाळ्याचं. आणि मी ह्याच्यामध्ये काय केले माहिती आहे का, ह्याच्यामध्ये मी हो का ह्या ह्याच्या ह्या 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 ह्याच्यामध्ये हे टाकले आपलं काय त्याला म्हणतात कोथिंबिरीचं हे टाकले, धन टाकले धन तर आली त्याच्यामध्ये. आता त्यातलं गवत पण काढायचं आहे मला, तर गवत काढल्यावर तुम्हाला दाखवते बरं का. तर ठेवा का इकडं पण टाकलेली आहे कोथिंबीर, हे का इकडं पण टाकलेली आहे कोथिंबीर, हो का ह्याच्यात पण इथं पण टाकली, मोकळं होतं मोकळं होतं इथं कुंड्या कुंड्या आहे ते बकेट आहे इथं पण, हो का इथं पण कोथिंबीर आलेली आहे थोडी थोडी. हो का गवत आलं आहे जास्त कोथिंबीरीच्यापेक्षा, मग ते गवत काढते आता. आता ह्याच्यात म्हणजे ना का नाही आलं माहिती आहे का, वरचं वळचणीचं पाणी ह्यात साचतं या, तर पाणी जास्त पाणी झाल्यामुळं त्यामध्ये हे कोथिंबीर म्हणजे धन नाही आलं. थांबा तुम्हाला आता गवत काढून दाखवते यातलं सगळं. हे बघा ह्याच्यात तर बघा किती गवत झाले, कोथिंबीर कमी आणि गवतच जास्त दिसते या. हे बघा इकडं पण टाकले होते बरं का कोथिंबीर, म्हणजे धनं टाकलं होतं, पण ह्याच्यात तर कुठं कुठे धनं दिसतात, गवताने फार धनं ते मारून टाकलं, म्हणजे त्याला उगवायला जागाच ठेवली नाही. आता ह्या दोन्ही पण कुंड्यामधलं काय करते गवत काढते, म्हणजे कसं ते गवत काढलं ना की ती वाढ त्याची चांगली वेगाने होती धन्याची. ह्या बघा आता काढले बऱ्यापैकी काढले गवत, ह्या बघा तरी हाय अजून बारीक बारीक आली असती बरं का कोथिंबीर चांगली आली असती, पण त्या गवतानी ना काय झालं तिला उपजाराच येऊन दिलं ना. हे काय एवढं गवत निघालं, हे बघा हे बघा हे काय एवढं गवत निघालं या. हे शेतामध्ये येतच बरं का असलं गवत, ह्याच्यात पण लय अडकली कोथिंबीर, म्हणजे धन लय अडकले काय ह्याच्यामध्ये पण. आणि ह्याच्यात तर लईच मोठं मोठं गवत होतं हे काय बघा, ह्याच्यात तर काय कोथिंबीरला वरती का तोंड काढायला जागाच ठेवली नव्हती गवतानी. त्या बघा थोडंसं जागा होती तेवढ्यातच आपली आली. तिकडं पण टाकली होती, पण तिकडं काय झालं त्या गवतामुळं तिला वरतीच आली नाही अजिबात, वरतीच उगवून दिलं नाही धन्याने अजिबात, धन्याला अजिबात गवताने उगवून दिलं नाही. ठीक आहे आता तिकडं पलीकडचं पण दाखवते बरं का तुम्हाला. पलीकडं पण कुंड्या कुंड्या नाही म्हणजे काय असलं टप होतं त्याच्यामध्ये ते दादांनीच ठेवली होती माती, तर मग म्हणलं टाकावं धन होतं धन माझ्याकडं. तर थांबा तुम्हाला पलीकडचं दाखवते.
हे बघा, हे तर चांगलं आलंय बऱ्यापैकी. हे काय, हे बघा, हे का हे तर बऱ्यापैकी आलंय. म्हणजे इथं गवत नव्हतं जास्त म्हणून बऱ्यापैकी आलंय. हे बघा, इथं पण हे काय झालं, मी ज्यावेळी धनं टाकलं ना ह्या कुंडीमध्ये, ह्या बकेटमध्ये, ह्या कुंडीमध्ये, त्यावेळेस पाऊस लय होता. म्हणजे आदल्या दिवशी टाकलं पण दुसऱ्या दिवशी लय पाऊस होता, म्हणून ते पावसाच्या पाण्याने ना एका जागेवर झाले. नाही तर मी बरोबर मापात असं पातळ बरोबर, मला माहिती आहे बरोबर कसं काय टाकायचं कसं काय ते सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं मी चांगलं ला म्हणजे आपण पेरणी कशी करतो शेतामध्ये तसं बरोबर पद्धतशीर पेरलं होतं, पेरण्यासारखं असं टाकलं होतं बरोबर पातळ असं. पण ते पावसामुळे ते एका जागेवर झालं. या ते ओळचणीचं वरती पाणी आहे ना, त्या ब हे बकेट आणि हे प ओळचणी खालीच आहे ना, त्यामुळं मग ते पाणी एका जागेवर जमून जमून ते डायरेक्ट एका जागेवर साचलं आणि ते एका जागेवर उगा उगावलं गेलं, असं झालं. हे काय इकडं पण काय काय उगवतं बरं का. आता बघा, मी जवळजवळ आहे ना किती वीस ते पंचवीस दिवस झालं असेल धने टाकलेलं. तर हे आताशी कोंबाळतात एवढं काही हे नाही, अजून दहा बारा दिवसांनी चांगलं आहे त्याला, मला असं वाटते चांगलं मोठं मोठं त्याला. आता आता नाही येणार मी इकडं वरती, मी सहसा येत नाही वरती. पण हे धन्यासाठी धन्यासाठी पण नव्हते, मला आज काय करमत नव्हतं. मी दोन तीन दिवस झालंच अजिबात करमना, म्हणून म्हणलं आता जरा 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 वरती तरी जाऊन बघावं कसं काय आहे ते वातावरण. तर वातावरण आता लय ही आहे, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता मी चालली आहे खाली. चला बाय बाय सगळ्यांना.